शाळेत गेल्यावर मुलांना सहल चालू होता, सहलीला फी भरायला गेले होते मी. तुम्हाला 30,000 रुपये भरायला सांगितलं होतं, तुम्ही भरलेलं नाही, त्यामुळे तुमच्या मुलग्याला आम्ही नेऊ शकत नाही. आणि तुमची समाज आणि तुमची जात फुकटची खायची लायकीची आहे.
महारांची लेकरं फुकट शिक्षण घेतात. तुमच्या जातीच्या लोकांमुळे आमच्या मुलांना शिक्षण भेटत नाहीये. यांच्या जातीच्या मुलांना सहलीला न्यायचं नाही. हे उद्गार आहेत एका जातीवादी शिक्षिकेचे. तर नेमकं काय घडलंय, कुठं घडलंय, कसं घडलंय व नेमकं काय संपूर्ण प्रकरण आहे, आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण एक नवीन सीरीज चालू केली. या सीरीजमध्ये आपण फक्त त्या लोकांचे व्हिडिओ पोस्ट करतो किंवा त्या गोष्टींबद्दल बोलतो ज्या ठिकाणी आपल्या समाजाला टार्गेट केलं जातं किंवा समाजावरती अन्याय अत्याचार होतो किंवा कुठला व्यक्ती महापुरुषांबद्दल काही घाणेरडं वक्तव्य करतो. मग तो सोशल मीडियावरती करो किंवा तो कुठेही करो, त्याचा व्हिडिओ आला की तो आपण पब्लिश करायचं हे आपण ठरविलेलं आहे. तर या सीरीजमध्ये नवीन घटना घडली मित्रांनो, महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी. या ठिकाणी झालं असं की एक विद्यार्थी होता, तो मागासवर्गीय समाजातून येत होता, परंतु त्याचा जो आहे RT, जो की महाराष्ट्र शासन व त्यासोबत सरकारचा उपक्रम आहे आणि त्यामध्ये जे आहे मित्रांनो, विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिलं जातं. प्रायव्हेट शाळांमध्ये, प्रायव्हेट स्कूलांमध्ये त्या ठिकाणी ॲडमिशन दिलं जातं आणि त्या ठिकाणी त्यांना ज्या काही सवलती मिळतात, त्यांची जी काही फीज वगैरे असते त्यामध्ये काही माफी वगैरे भेटते. आणि यामुळे जे आहे झालं आहे असं की जे काही प्रायव्हेट स्कूल आहेत त्यांना कुठेतरी खटकत आहे, कारण यामुळे मागासवर्गीय समाजाचे लोकं समोर जात आहेत किंवा त्यांचे विद्यार्थी, त्यांचे मुलं शिक्षण घेत आहेत. तर हीच गोष्ट इथे कुठेतरी खटकते आणि त्यातूनच काही शिक्षक जे आहेत जातीवाद करतात. तर असंच जे आहे मित्रांनो, पुण्यातील एका शाळेमध्ये घडलंय. त्या ठिकाणी जे आहे RTमधून काही विद्यार्थ्यांचा नंबर लागला होता आणि त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दुजाभावाची वागणूक दिली जात होती आणि एवढ्यावरच त्या ठिकाणी थांबले नाही, तर त्या ठिकाणी त्या शाळेची सहल जात होती. तर ती सहल जात असताना थेट या ठिकाणी ज्या आहे या जातीच्या विशिष्ट जातीच्या लोकांना सहलीला न्यायचं नाही किंवा यांना आपल्याला सोबत घ्यायचं नाही, असे उद्गार देखील त्या मुख्याध्यापिकेने केलेले आहेत त्या शाळेच्या. आणि त्यानंतर ही घटना मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आणि त्या शिक्षिकेवरती जी आहे कारवाई करण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी जे आहे एवढंच केलं गेलं नाही, तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना भरपूर अशा वेगवेगळ्या गोष्टींची वागणूक दिल्या गेली, वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्यासोबत घडण्यात आल्या. आणि जेव्हा त्यांची सहल चालली होती तर त्या शाळेत त्या विद्यार्थ्यांचे पालक गेले व त्यांनी सांगितलं की आमच्या देखील लेकरांना सहलीला न्या आणि आम्ही त्या ठिकाणी फीज वगैरे भरायला तयार आहोत. तेव्हा त्या ठिकाणी ती शिक्षिका म्हणाली, आम्ही तुमच्या लेकरांना नेऊ शकत नाही, कारण तुमचा नंबर RTतून लागलाय, तुम्ही मागासवर्गीय जातीवादी महारडी तुम्ही जे लोक आहात, तुमच्यामुळे आमच्या लेकरांना शिक्षण भेटत नाही, तुमच्यामुळे आमच्यावरती जे आहे अशी वेळ येते, त्यामुळे तुम्ही ज्या RTमधून नंबर लागलाय, तुम्ही मागासवर्गीय आहेत, असे चित्रविचित्र शब्द बोलण्यात आले. आणि त्यानंतर जे आहे मित्रांनो, त्या पालकांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या जातीवादी शिक्षकाला दणका देण्याचं ठरविलं आणि त्यानंतर आता त्या शिक्षिकेवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. तर त्या ठिकाणचे पालक नेमकं काय म्हणतायत, चला व्हिडिओ पाहूया. परंतु तत्पूर्वी पुन्हा एकदा विनंती असेल, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
मध्ये शाळेला शिकतोय, आता पाचवीला आहे. आणि शाळेत गेल्यावर मुलांना सल चालू होता, सलीला फी भरायला गेले होते मी. मीटिंग होती 9 वाजता. 9 वाजता मीटिंगला अटेंड झाले. फी भरायला गेल्यावर त्या टीचर म्हणले, खाली जाऊन पैसे भरा काउंटरला आणि कन्सिलेटर घेऊन आम्हाला वरती दाखवायला या म्हणले. त्यावर त्यांनी म्हणले, खाली पैसे भरायला गेल्यावर त्यांनी म्हणले, तुमच्या मुलग्याला मी सल्ला नेऊ शकत नाही. मग मी का म्हणून विचारलं तर त्यांनी काय म्हणलं, तू वरती उर्मिला मॅडमला जाऊन विचारा मध्ये. वरती उर्मिला मॅडमला विचारायला गेल्यावर त्यांनी काय म्हणलं, मोबाईल काउंटरला जमा करा आणि मग आतमध्ये एंट्री द्या. मग तिथं आतमध्ये गेल्यावर त्यांनी काय म्हणले का मला, मी म्हणलं का माझा मुलगाला नेऊ शकत नाही. उर्मिला मॅडमला मी परत विचारलं हे गोष्ट. उर्मिला मॅडम म्हणले, तुमच्या मिस्टरला सांगितलं होते का नेणार नाही, तुम्हाला 30,000 रुपये भरायला सांगितलं होतं, तुम्ही भरलेलं नाही, त्यामुळे तुमच्या मुलग्याला आम्ही नेऊ शकत नाही. आणि तुमची समाज आणि तुमची जात फुकटची खायची लायकीची आहे आणि आत्तापर्यंत तुम्ही ही सवलती घेत आला, इथनं पुढं पण ते सवलती घेणार. तुमच्या आरडीवाल्यांच्यामुळं आमच्या अदर मुलांची ॲडमिशन लॉस व्हायला लागले स्कूलला, त्यामुळे तुमच्या मुलाला आम्ही नेऊ शकत नाही. आपल्या गोष्टींना दाद घेणं म्हणताना मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केले आणि गुन्हा दाखल केले. ते गुन्हा दाखल पुढं योग्य तपासणी व्हावं आणि मग मुलाला योग्य व्यवस्थित ट्रीटमेंट द्यावं आणि हे आमच्या मुलांबाबतीत गरजे तर दुसऱ्या मुलांसोबत व्हायला नको, ही आमची इच्छा आहे.